सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचे अपडेट, आजच्या दिवशीचे कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती रेट मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच त्या ठिकाणी नाशिक असेल, लासलगाव असेल, येवला असेल, संगमनेर असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमधील कांद्याचे बाजारभाव आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती जर पाहायचे असतील तर या आपल्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबतच तुमच्या बाजारामध्ये काय रेट भेटतोय तो कमेंट करायला त्या ठिकाणी विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ त्या ठिकाणी आपण सुरू करूया.
पहा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक झाली बघा 7179 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय कोल्हापूरमध्ये कांद्याला 600 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो 1800 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे ख्यातनाम बाजार समिती अकोला. आवक झाली बघा 545 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 700 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये कांद्याला 1400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी राहुरी. आवक झाली बघा 1056 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो कांद्याला राहुरी बाजार समितीमध्ये 1600 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी मुंबई. आवक झाली बघा 13,124 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी मुंबई बाजार समितीमध्ये कांद्याला 900 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1600 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे सोलापूर. आवक झाली बघा 28,707 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी 1700 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे हिंगणा. आवक झाली बघा 2 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 2000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो हिंगणा बाजार समिती कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. सर्वात जास्त बाजारभाव हिंगणा बाजार समिती. यापुढील जी काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे संगमनेर. आवक झाली बघा 8625 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 151 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय संगमनेर बाजार समिती कांद्याला 1601 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे मनमाड. आवक झाली बघा 2500 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला 1323 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे पाथर्डी. आवक झाली बघा 720 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 300 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाथर्डी बाजार समितीमध्ये कांद्याला 1500 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी धाराशिव. आवक झाली बघा 119 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 1000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय धाराशिव बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल.